अखेर राज्यामध्ये जोरदार पावसाला आता पुन्हा एकदा सुरुवात होण्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा अंदाज आता शेवटपर्यंत बघा. नेमका आता कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कोणत्या भागात मध्यम पावसाची शक्यता आहे, सर्व काय अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी तुम्हाला रोजची रोज या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितल्यानंतर तुमच्या जिल्ह्यातील आपण पावसाचा अंदाज नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी जिल्हा व तालुका कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगू शकता. तर चला पाहूयात आता कोणत्या भागात पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागात जोरदार अशी पावसाची शक्यता आहे, त्याबाबतचा सविस्तर अंदाज. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजचाच नाही तर पुढच्या काही दिवसाचा देखील अंदाज सविस्तर आता पाहायला मिळणार आहे. आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्ही बघत चला, कारण आता जोरदार पाऊस पडणारे जिल्हे कोणते आहेत, मध्यम पाऊस पडणारे कोणते जिल्हे आहेत, सर्व काय अंदाज आपण यामध्ये बघणार आहोत. तर मॉडेलनुसार जर बघायला गेलं तर आता राज्यातील काही भागात पुढच्या काही तासात पाऊस वाढणार आहे. मात्र पुढचे 10 दिवस कशा प्रकारचा पाऊस राहू शकतो, पुढचे 5 दिवस काय परिस्थिती राहील, आता त्याबाबतचा सविस्तर अंदाज या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. आता बऱ्याच दिवसाचा अंदाज तुम्हाला पाहायला मिळेल. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगा. तर या ठिकाणी बघू शकता सध्या स्थितीला हिंगोली, लोणार, उमरखेड, आदिलाबाद पावसाला पोषक वातावरण सक्रिय होणार आहे. वाशिमच्या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता एकंदरीत विचार केला तर काही भागात पाऊस वाढणार असल्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळू शकतो. तसेच एकंदरीत विचार केला तर लातूर, उदगीरचा भाग असेल, देगलूरचा भाग असेल, या भागामध्ये अहमदपूर, परळीच्या भागामध्ये देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस हा वाढतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये, कारण महत्त्वाकांक्षी असा निर्णय राज्य सरकारच्या वतीने आता जे आहे ते मागच्या वेळेस काही जाहीर झालेले होते. त्यामध्ये जर विचार केला तर पीक विम्याची रक्कम जी काय आहे ती आता शेतकऱ्यांना दिलेली होती, त्यामुळे काहींना त्या रकमेवरती पेरणीचे नियोजन करता आले. मात्र काही शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाही, अशा देखील काल कमेंट आपल्याला पाहायला मिळालेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरणी करतानाच एक ध्यान ठेवायचं आहे, त्यामध्ये पेरणीचा निर्णय घेताना जमिनीतील ओल देखील तपासणे हे खूप गरजेचे राहणार आहे. तर यामध्ये इकडे बघू शकता सध्या स्थितीला आता जो देगलूर उदगीरचा भाग असेल या भागात पावसाची शक्यता आहे. तसेच शिरूर अंतपालचा भाग असेल, अहमदपूरचा भाग असेल, याही ठिकाणी पाऊस आहे. परळी गंगाखेडच्या भागात देखील आपल्याला तुरळक भागासाठी पाऊस वाढतानाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कोणत्या तारखेला चांगला पाऊस राहील ते देखील आपण सांगणार आहोत. तसेच इकडे नंदुरबार, जळगावच्या भागात देखील पाऊस चांगला राहणार आहे. साक्री, धुळे मध्यम ते जोरदार मुसळधार पावसाची शक्यता याही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा झाला आता दिनांक 25 जून रोजीचा अंदाज. तर चला आता 26 जून, 27 जून, 28 जून, 29 जून व 30 जून कशा प्रकारे पाऊस राहील आता सविस्तर अंदाज आपण पाहूयात. तर आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघणे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. आता धुळे, साक्री, पाचोरा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, बुरहानपूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस हा वाढणार आहे. एकंदरीत विचार केला तर या भागातील पेरणीची चिंता ही शेतकऱ्यांची मिटणार आहे. धुळेचा भाग असेल, एरंडोल, अमळनेर, जळगाव, जामनेर या भागात, यावल, सावडाचा भाग असेल, चोपडाचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा हा पाऊस पाहायला मिळू शकतो. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. तसेच शिरपूरच्या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस हा आता वाढत जाणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना येत्या 48 तासात तुफान पाऊस बघायला मिळेल असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे केज तालुका, बार्शी तालुका या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. पेठच्या भागात मात्र केज तालुक्यातील जे पश्चिम व दक्षिण भाग असेल या भागातच थोडाफार पाऊस पाहायला मिळेल, अन्यथा इतरत्र जास्त भागात पाऊस नाहीये. अहिल्यादेवीनगर, जामखेड, करमाळा, दौंड, इंदापूर, बारामती, अहिल्यादेवीनगरच्या या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, अन्यथा पावसाचा अंदाज नाहीये. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पाऊस वाढू शकतो अशा जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. इथून पुढे लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता लक्ष देऊन बघू शकता, यामध्ये परळी तालुका असेल, माजलगाव, सेलू असेल, नांदेडचा भाग असेल, या भागात पावसाची हजेरी 100% लागणार आहे. पाथरी, परभणी, नांदेड या भागात पेटुमरी, भोकर, बसमत, पूर्णाचा भाग असेल, या ठिकाणी सेलूच्या भागात देखील आपल्याला पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. चांगल्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पुन्हा एकदा चांगली हजेरी लावणार आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार आहे. तर उमरखेड, पुसदपर्यंत यवतमाळचा भाग असेल, तसेच इकडे दरवा, रुई, डिग्रस, जे मंगळूरपीरचे काय भाग आहेत, परतूरचे काय भाग आहेत, याही ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे. काही भागात मध्यम राहील, काही भागात जोरदार पाऊस राहील. अशा प्रकारचं वातावरण हे आता सक्रिय होणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण आहे. तर चला आता पाऊस पडणारे जिल्हे व अजून कोणत्या तारखेला पुढे पाऊस आहे त्याची नावे आपण बघूयात. तसेच इकडे बघू शकता शेवगाव, अमरावती, नागपूरच्या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पावसात जोर दिनांक आता 27 तारखेला देखील काही भागामध्ये राहणार आहे. आता काही भागातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा.
आता यामध्ये इकडे बघा, उदगीर ते सोलापूर पट्टा, करमाळा ते इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर या भागात पावसाला सुरुवात होणार आहे. दिनांक 27 तारखेला या भागात उदगीरपर्यंत पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना निश्चित दिलासा मिळू शकतो. तसेच दौंड तालुका, अहिल्यादेवीनगर, बीडचा भाग, परळीचा भाग, नांदेडचा भाग या भागात, देगलूरच्या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा किंवा काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस दिनांक 27 तारखेला राज्यामध्ये वाढणार आहे. तसेच इकडे नांदेडचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता आहे. रात्रीला जर विचार केला तर केज तालुका, माजलगाव असेल, नांदेड असेल, परळी असेल, अहमदपूर असेल, बीड जिल्हा असेल, नांदेडच्या या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्यामुळे या भागातील ज्यांनी पेरणी केली असेल त्यांना दिलासा मिळणार आहे व ज्यांनी पेरणी केली नसेल, पेरणी करायची असेल तर त्या शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळू शकतो. मात्र पेरणीचा निर्णय घेताना तुम्हाला जे आहे ते जमिनीतील ओल, तुमचे पाण्याचे नियोजन कसे आहे ते तपासूनच पेरणीचे नियोजन करायचे आहे. अन्यथा तुम्ही पाऊस न येता पेरणी केली तर पुढे अडचण निर्माण होऊ शकते. तसेच इकडे परळी, गंगाखेड, कंधारचा भाग असेल, पूर्णा असेल, परभणी असेल, बसमतचा भाग असेल, नांदेड भाग असेल, भोकरचा भाग असेल, पाथरी, माजलगावचा भाग असेल, या भागात हिमायतनगरच्या देखील भागात आपल्याला पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या भागातील शेतकऱ्यांना निश्चित दिलासा मिळू शकतो. परतूरचा भाग, सेलूच्या भागात, जिंतूरपर्यंत हे पावसाळी वातावरण राहणार असून राज्यातील शेतकऱ्यांना एक चांगलाच दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढे अजून कोणत्या जिल्ह्यात चांगला धोधो पाऊस होईल की त्या ठिकाणी पेरणीसाठी चांगला पाऊस राहील, तसेच पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशा प्रकारचा पाऊस आता कोणत्या तारखेला राज्यात वाढत आहे, त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत आता सविस्तर बघूयात. तर यामध्ये इकडे बघा आता परळी, अहमदपूर, देगलूरचा भाग असेल, तसेच या भागात चांगला पाऊस राहणार आहे. हिंगोली, बुलढाणा, वाशिम हलका ते मध्यम पाऊस राहील. तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, ताडोबाचा, देसाईगंजचा भाग, वर्धाचा भाग, उमरेडचा भाग, भंडाऱ्याचा भाग या भागात, यवतमाळचा भाग, अमरावतीचा भाग, अकोल्याचा भाग या भागात देखील पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. काही भागात मध्यम पाऊस राहील तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी आपल्याला जे आहे ती तीव्रता पावसाची अधिक पाहायला मिळू शकते. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. चंद्रपूरच्या भागापर्यंत आपल्याला चांगली पावसाळी स्थिती पाहायला मिळणार आहे. ताडोबाच्या भागात देखील पावसाचा अंदाज चांगला आहे. आता दिनांक 28 तारीख, आता लक्षात घ्या एक मोठा बदल होता. यामध्ये जर विचार केला तर आता कोकण किनारपट्टीला चांगला जोरदार पाऊस, तर आता मराठवाड्याला एक चांगला पावसाचा दिलासा मिळणार आहे. विदर्भात कमी पाऊस राहणार आहे, तसेच पश्चिम महाराष्ट्रात कमी पाऊस राहील, पण मराठवाड्यात चांगला पाऊस राहील. तो पाऊस सुरू होत आहे सोलापूर, इंदापूरच्या भागापासून तिकडे नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, उदगीर, देगलूरचा भाग, बीड, माजलगाव, नांदेड, सेलू, हिंगोली, जालना, लोणार, छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, चिखली, पाचोरा, खामगाव, जळगाव, धुळे, मालेगावचा भाग असेल, या भागात आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. चांगली हजेरी पावसाची लागू शकते. तर चला आता 29-30 जूनला कुठे पाऊस राहील आपण बघूयात. तर बघू शकता दिनांक 29 जून मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक आहे. यामध्ये मराठवाड्यातील सर्व जिल्हे पावसाला पोषक वातावरण. विदर्भातील मराठवाड्याच्या बाउंड्री लगतचे जिल्हे चांगला पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र चांगला पाऊस, पश्चिम महाराष्ट्र पाऊस कमी राहणार आहे. कोकण किनारपट्टीला चांगला पावसाचा अंदाज आहे. दिनांक 30 तारीख, दिनांक 30 तारखेला मराठवाड्यातील व विदर्भातील भागात पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील व दिनांक 1 तारखेला महाराष्ट्रातील विदर्भाच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, इतरत्र भागात हलका पाऊस झालाच तर होईल, काही ठिकाणी उघडीप राहू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. वातावरणातील काही बदल लवकरच आपण या चॅनलवरती देत असतो. रोज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये तुमचा जिल्हा सांगा. धन्यवाद.